हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. बाळ जर मुठ्या खात असेल तर काय करायला पाहिजे? तसं तर बाळ पाच सहा महिने मुठ्या खातच असते, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही, पण आपल्याला त्याच्याकडे थोडं लक्ष द्यावं लागते, कारण त्या मुठ्याच्या मुठ्यामध्ये कसं बोटा बोटामध्ये नखामध्ये मळ नसला पाहिजे, बो हात स्वच्छ असला पाहिजे, त्याच्यावालं कधी थोडीशी घाण पण नसली पाहिजे आणि ते हात पूर्ण स्वच्छ असला पाहिजे. त्याच्यामुळे कसं तो तेव्हा तो जेव्हा मुठी खाते ना, तर त्याला उलटी वगैरे नाही झाली पाहिजे, हे लक्ष द्यावं लागेल. आणि बाळ पाच सहा महिने मुठ्या खात खातच असतो, तर त्याच्यामुळे काय होते माहिती आहे का, बाळाच्या ज्या हिरड्या असतात त्या स्ट्रॉंग होतात, मजबूत होतात आणि बाळचं आईचं दूध व्यवस्थित चोखू शकते. बाळ समोर चालून बाळाच्या हिरड्या मजबूत असल्यामुळे दातं उशिरा येते, पण दातं उशिरा आले तर चांगलंच असते, पण कारण कारण दातं खूप चांगले स्ट्रॉंग येतात आणि कुठलीही कडक वस्तू त्याला मग तोडायला किंवा चावायला त्रास जात नाही. त्याच्यामुळे या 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 चोखण्यामुळे कसं त्याचा पूर्ण जबडा मजबूत होतो आणि बाळ एकदम स्ट्रॉंग होते. जर जबडा मजबूत झाला तर खूपच बाळ स्ट्रॉंग होते. तुम्ही काही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका.